तैसे हरपले आपण पे पावे. हो, आम्ही कोण आहोत हे संत दाखवून देतात. ते संता ते पाहता गिवसावे. हा हेतू आहे संतांकडे जायचा, हा हेतू आहे संतांचं वर्णन ऐकायचा, हाच हेतू आहे संतांचा महोत्सव करण्याचा. काय हेतू आहे? हरपले आपण पे पावे. काय हरवलंय हो? आमचं आत्मज्ञान हरवलंय. आम्हाला परमात्म्याचं स्वरूप कळत नाही. परमात्म्याचं स्वरूप फार गोड आहे बरं का, आणि पदोपदी दिसण्यासारखं आहे, पण आपल्याला पाहायचं नाहीये. आणि आपण एवढे भ्रमात आहोत, एवढे भ्रमात आहोत की नित्य सान्निध्यात असलेला परमेश्वर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जाणवतच नाही, कधी आपल्याला तो दिसतच नाही. एक छोटंसं उदाहरण सांगेल तुम्हाला सगळ्यांना. आता सगळ्यांच्या हातात हा एक मोबाईल नावाची वस्तू आहे, मोबाईल नावाची वस्तू आहे. या मोबाईलमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली आहे? व्हॉट्सअप नाही, व्हॉट्सअप नाही, व्हॉट्सअप अगदी सूक्ष्म छटा आहे हो. या मोबाईल मधली सगळ्यात महत्वाची असणारी गोष्ट म्हणजे याची बॅटरी. पण बॅटरी जर नसेल तर त्या मोबाईलचा तीळ मात्र उपयोग नाहीये बरं का. बॅटरी जर मोबाईल नसेल, सगळ्यात महत्वाची गोष्ट, थोडीशी परमात्मा तत्वाची गाठ घेण्याचा आपण प्रयत्न करू, लक्ष देऊन ऐका. बॅटरी जर मोबाईलमध्ये नसेल तर मोबाईल आपल्या काहीही कामाचा नाही. पण बॅटरी आहे, इतर दोन चार गोष्टी नसल्या तर चालतील, स्पीकर नसला तर चालेल, माईक आहे, आपला आवाज तरी समोरच्याला जातोय. माईक नाही, स्पीकर नाही, इंटरनेट आहे, कमीत कमी आपण काहीतरी पाहू तरी शकतो. पण मोबाईलमध्ये साहेब बॅटरी जर नसेल तर तो मोबाईल काहीच कामाचा नाही, काहीच कामाचा नाही. मग आता विचार करा, असं काय आहे त्या बॅटरीमध्ये? त्या बॅटरीमध्ये एक गोष्ट आहे, त्याचं नाव आहे ऊर्जा. नाही का? बॅटरीमध्ये काय आहे तर ऊर्जा आहे. थोडक्यात सांगतो, बॅटरीमध्ये असलेली ऊर्जा आणि या ऊर्जेच्या अधिष्ठानावर मोबाईलची सगळी कामं चालतात. आता तुम्हाला इथं बसून अमेरिकेतल्या एखाद्या मित्राशी बोलायचंय, बोलू शकता, पण मोबाईलमध्ये बॅटरी पाहिजे. आता अमेरिकेमध्ये बसलेल्या तुमच्या मित्राचा आवाज तुमच्या मोबाईलच्या स्पीकरमधून बाहेर येतो. आपल्याला असं वाटतं की तो आवाज आमच्या त्या अमेरिकेच्या मित्राचा आहे. चूक, हा आपल्याला झालेला भ्रम. आपण ह्या भ्रमात आहे की तो आवाज अमेरिकेमध्ये बसलेल्या मित्राचा आहे, अजिबात नाही. तो आवाज त्या मोबाईलमध्ये असलेल्या बॅटरीमधल्या ऊर्जेचा आहे. नाही? त्या ऊर्जेचं रूपांतर त्या आवाजात झालेलं आहे. बॅटरी मोबाईलमध्ये बॅटरी नसेल तर अमेरिकेतला मित्र कितीही ओरडला तरी आपल्याला ऐकू येणार नाही. मग द्या सोडून, युट्यूबवर एखादं कीर्तन ऐकायचंय आपल्याला, मग लावा इंदोरीकर महाराजांचं कीर्तन. मग इंदोरीकर महाराजांचं कीर्तन लावलं की इंदोरीकर महाराज भगवा फेटा बांधून त्या ठिकाणी मोबाईलमध्ये दिसतात की नाही? पण खरं सांगा, मोबाईलमध्ये इंदोरीकर आहेत का? अजिबात नाही. ते दिसतंय ते काय माहितीये का? त्या बॅटरीमध्ये असलेली ऊर्जा आहे.
जे त्या स्क्रीनवर दिसतं ना, ती त्या बॅटरीमध्ये असलेली ऊर्जा आहे. चला पुढं, एवढ्यावरही थांबायचं नाही. मोबाईल अनेक प्रकारची कामं करतो. सगळी कामं कशाच्या अधिष्ठानावर करतो? त्या मोबाईलमध्ये असलेल्या बॅटरीतल्या ऊर्जेच्या अधिष्ठानावर करतो. म्हणून त्या मोबाईलमध्ये असलेल्या बॅटरीतली ऊर्जा हे त्या मोबाईलचं सर्वस्व आहे. जे काही त्या मोबाईलमधून तयार होतं ते दुसरं तिसरं काही नसून त्या बॅटरीतली ऊर्जा आहे. पण भ्रमाने आम्हाला असं वाटतं की आम्ही आमच्या मित्राचा आवाज ऐकतोय, आम्ही कोणाचं तरी दुसऱ्याचं कीर्तन पाहतोय. सगळे जे काही कार्य मोबाईलमध्ये चालतात, अहो इतकंच कशाला, आम्हाला शॉपिंग करायची असली तर आम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवर जातो, पाहिजे असलेली वस्तू घेतो, पण ती वस्तू कशाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत येते? त्या ऊर्जेच्या माध्यमातून. मग आता माझा हा प्रश्न आहे की त्या बॅटरीमध्ये ती ऊर्जा येते कुठून? हा, सोपं उत्तर आहे ना, आपल्या घरातल्या भिंतीला एक सॉकेट असतं, त्या सॉकेटवर एक चार्जर लावलेलं असतं आणि त्या चार्जरमधून ती ऊर्जा आपल्या मोबाईलच्या बॅटरीमध्ये प्रवेश करते. सिंपल आहे ना. हा काय तत्वज्ञानातला काय वेदांतातला प्रश्न आहे का? रोजच्या व्यवहारातला प्रश्न आहे. बरं मला सांगा, त्या सॉकेटमध्ये ती ऊर्जा आली कुठून? हो, आमच्या घराच्या बाहेर महावितरण कंपनीचा खांब आहे. महावितरण कंपनीच्या खांबावर कोणाचं जेन्युन कनेक्शन आहे, लिगल, कोणाचा आकडा टाकलेला आहे, कसंही असो, आकडा असो नाही तर लिगल कनेक्शन असो, ऊर्जा घरापर्यंत येते हे खरंय. त्या खांबावर असलेल्या ऊर्जेतून ती ऊर्जा तारेच्या माध्यमातून आपल्या घरात येते. आता त्या खांबावर ऊर्जा आली कुठून आली? ती सुद्धा महावितरण कंपनीच्या डिस्ट्रीब्युशन सेंटरमधून त्या ठिकाणी आली. असू द्या, तिथं तरी कुठून आली नाही का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्याला ऊर्जेवर विचार, आपल्याला ऊर्जेवर बोलायचं. ही ऊर्जा तिथं आली कुठून? तर छोटंसं उदाहरण सांगतो, त्याचे अनेक मार्ग आहे, मी तुम्हाला एक साधा मार्ग सांगतो. धरणं असतात मोठी मोठी आणि त्या धरणावर वीज निर्मिती प्रकल्प असतात. त्या वीज निर्मिती प्रकल्पाच्या टर्बाईनच्या पात्यावर धरणातलं पाणी सोडलं का त्या ठिकाणी ऊर्जा निर्माण होती आणि ती ऊर्जा एम एस सी बी मध्ये येते ना, आपल्या घरात येते. आता प्रश्न असा आहे की त्या टर्बाईनवर जे पाणी पडतं त्याच्यात ऊर्जा कशी निर्माण होती? तर त्या पाण्यात ती ऊर्जा होती. आता पुढचा प्रश्न, अजून थोडासा शोध घ्या, चला जवळ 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 ऊर्जेचा शोध घ्या, अजून थोडासा शोध घ्या. त्या पाण्यामध्ये ती ऊर्जा आली कुठून? सूर्याच्या प्रकाशाने समुद्राच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि समुद्राचं पाणी ढगाच्या स्वरूपात आकाशात जातं, ते पाणी पावसाच्या रूपाने पडतं आणि धरणात साचतं. त्या पाण्यात जी ऊर्जा साचते त्याला आपण धरणात असलेली ऊर्जा असं म्हणतो. त्याच सूर्याला आम्ही सूर्य नारायण म्हणतो. काय म्हणतो? आणि नारायण म्हणजे विठ्ठल, आणि विठ्ठल हाच आमचा देव. त्या सूर्यालाच आपण काय म्हणतो? सूर्य नारायण, सूर्य भगवान म्हणतो की नाही? तो सूर्य नारायण आणि नारायण म्हणजेच आमचा विठ्ठल, आणि हा आमचा विठ्ठल हाच आमचा देव आहे. मला सांगायचंय काय, थोडंसं आता खाली या, खाली.
आता काय करा, सूर्यातून समुद्रात या, समुद्रातून पाण्यात या, वाफेत या, ढगातून पुन्हा पावसात या, पावसातून पुन्हा धरणात या, धरणातून पुन्हा एम एस सी बीत या, एम एस सी बीतून सॉकेटमध्ये या, सॉकेटमधून चार्जरमध्ये या, चार्जरमधून मोबाईलमध्ये जा. आकाशात असलेला विठ्ठल त्या चार्जरच्या माध्यमातून आमच्या बॅटरीत प्रवेश करतो आणि आम्हाला आमच्या बॅटरीमध्ये त्या विठ्ठलाच्या अधिष्ठानावर आम्हाला आमच्या फॉरेनच्या मित्राचं बोलणं ऐकू येतं, इंदोरकर महाराजांचं कीर्तन दिसतं, पैसे इकडचे तिकडे पाठवता येतात. हे सगळं चाललंय कोणाच्या अधिष्ठानावर? विठ्ठलाच्या, नाही का? मला सांगायचंय काय, एकच वस्तू आहे त्या मोबाईलमध्ये, त्या वस्तूचं नाव आहे ऊर्जा, आणि त्या ऊर्जेलाच मी विठ्ठल म्हणतो.